सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने शिंदे शिवसेना आणि ठाकरे सेना, सेना स्थानिक पातळीवर कणकवलीत एकत्र अशी चर्चा मुळात आमची भूमिका महायुती व्हावी अशीच होती त्यामुळे महायुती झाली तर हे प्रश्नच उद्भवणार नाही स्थानिक पातळीवरचा हा प्रश्न आहे त्यामुळे याचे उत्तर मी स्वतः देणे योग्य होणार नाही स्थानिक नेत्यांना यावर विचारावे लागेल ओंकार हत्ती जो आहे तो तालुक्यात आहे एक वनविभागाने काल कोर्टात असं म्हटलंय की आम्हाला वनतराला जर हत्ती पकडण्याची परमिशन दिली तर वन विभाग जे आहे ते अर्ध्यास हत्ती पकडू शकतो मात्र वन कोर्टाने असं की आम्हाला प्रतिज्ञापत्र जसं सादर करा तर चौदा तारीखपर्यंत चौदा नोव्हेंबरपर्यंतची जी, जी, जी तारीख आहे ती दिलेली आहे कोर्टाने तुम्हाला काय वाटतं की लवकरात लवकर हत्ती पकडत्या हत्ती लवकरात लवकर पकडण्यात येणं आवश्यक आहे कारण जे नुकसान शेतकऱ्यांचं होतं ते नुकसान खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे हत्ती लवकरात लवकर पकडण्यात यावं अशी आमची मागणी आहे अर्थात कोर्ट काय निर्णय देतं याच्यावर हे सगळं अवलंबून आहे परंतु डिपार्टमेंटने परवानगी दिलेली होती आता ही मॅटर कोर्टामध्ये असल्यामुळे कोर्ट जो काय निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई महत्वाचा मुद्दा असा आहे की हत्ती वैभव महागाच्या नजदीक ठेवण्यासाठी त्या ठिकाणी वन विभागाची टीम असेल ती त्या ठिकाणी अडवण्यासाठी सुत्री बॉम्ब जो आहे तो हत्तीवर फेकताय त्यामुळे हत्तीला इजा होऊ शकते अशी वन्य प्राण्यांची मागणी आहे त्यामुळे वन्यप्राणी असं म्हणतायत की हत्तीला इजा होईल अशा कुठल्या गोष्टी होऊ नये त्यासाठी ही हे कारण कालच एक व्हिडिओ व्हायरल होतोय त्यात हत्तीवर सूत्री बॉम्ब फेकताय तर परवाच्या दिवशी दांडेने मारल्याची देखील घटना घडली शेवटी हत्येला कसं हँडल करायचं याच्याबद्दल फॉरेस्ट डिपार्टमेंटचे काही नॉर्म्स असतील तर त्याचं पालन झालं पाहिजे राजकीय एक प्रश्न आहे की शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरे शिवसेना ही कणकवलीमध्ये एकत्र येऊन पाहतायत आणि अशा पद्धतीची शहर विकास आघाडी करू पाहत आहेत आपण कसं पाहता मुळात तर आमची भूमिका महायुती व्हावी अशीच होती आणि त्याच्यामुळे महायुती झाली तर मग हे काही प्रश्न उद्भवणार नाही असं मला स्वतःला पण माहिती नाही अशा प्रश्न स्थानिक हा आहे त्याच्यामुळे मला वाटत की याच उत्तर मी स्वतः देणं फारसं योग्य होणार नाही स्थानिक नेत्यांना याबाबत विचारायला लागेल समुद्रकिनारे वळणा वर्णाचे रस्ते आणि तुम्दार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत